बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की सोयाबीन पिकामध्ये वाढ रोधक म्हणजे ग्रोथ रिटार्डंटचा वापर करावा किंवा नाही करावा किंवा केव्हा करावा, असा शेतकऱ्यांचा प्रश्न असतो आणि मोठ्या प्रमाणावर शेतकरी वापरतात सुद्धा. तर बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना सांगणं असेल माझं की शक्यतो वाढ नियंत्रणाचा वाढ नियंत्रक जे आहे तर ते वाढ रोधक म्हणून जे वापर कर आपण करतो तर त्या ठिकाणी त्यांचा वापर करणं आपण शक्यतो टाळला पाहिजे. जर आपली सोयाबीन ची ग्रोथ जी आहे, वाढ जी ती नॉर्मल असेल तर त्या ठिकाणी गरज नाही आहे. जर आपल्याला असं वाटतं की आपली सोयाबीन खूप वाढते तर ज्यावेळेस आपली सोयाबीन फुलाच्या म्हणजे फुलाच्या अवस्थेमध्ये चाळीस पन्नास दिवसाची पन्नास दिवसाच्या त्यावेळेस आपण थोड्याफार प्रमाणात त्याचा वापर करू शकतो, पण डोस जो आहे तो अगदी कमी प्रमाणात वापरणं गरजेचं आहे. जर आपण मोठ्या प्रमाणात जर वापरला, डोस जास्त घेतला तर त्या ठिकाणी काय होतं, झाडाची जी शरीर क्रिया क्रिया आहे म्हणजे फिजिओलॉजी ती डिस्टर्ब होते, म्हणजे फोटोसिंथेसिस असेल किंवा रेस्पिरेशन असेल या सर्व गोष्टींवरती त्याचा परिणाम होतो. म्हणजे काय होतं, ज्यावेळेस आपण एखादं ग्रोथ रि रिटार् रिटार्डंट वापरतो म्हणजे वाढरोधक वापरतो, म्हणजे आता आपण घेऊ हे घेऊ की पॅक्लोब्युटेराझोल ते कल्टार किंवा च्या क कल्टारमध्ये आपल्याला मिळते किंवा चमत्कारसुद्धा वापरतात, त्यामध्ये मॅपिकॉट क्लोराईड आहे. तर या दोन्हीचा जर आपण वापर केला तर त्यामध्ये काय होतं की जिब्रेलिन सिंथेसिस जे आहे ते थांबतं थांबतं आणि ॲब्सेसिक ॲसिडचं त्या ठिकाणी सिंथेसिस वाढतं. ॲब्सेसिक ॲसिड जे असतं हे सिनेसन्स हार्मोन्स आहे, म्हणजे त्या ठिकाणी परिपक्वतेकडे ते जायला लागतं. आणि जिब्रेलिक ॲसिड जे आहे तर ते रिप्रोडक्टिव्ह गोष्टी वाढवतं आणि व झाडाला एक स्टेबल ग्रोथ देत असतं. त्यामुळं काय होतं की भा झाडाची पूर्ण फिजिओलॉजी डिस्टर्ब होते, त्यामुळं झाडामध्ये वेगवेगळ्या क्रिया तयार होतात आणि बऱ्याच वेळा काय होतं की ते झाड काही दिवसांना वाळलेलं आपल्याला दिसतं. तर हे शक्यतो आपण टाळणं गरजेचं आहे. तुम्ही जर योग्य अंतर दिलं असेल, दीड फूट असेल तर तुमची सोयाबीन दाटली नसेल तर शक्यतो ती गोष्ट टाळा. परंतु तुम्हाला जर वाटतं की खूपच वाढते तर त्यावेळेस योग्य सल्ला घेऊन, योग्य मार्गदर्शन घेऊन आपण कमी प्रमाणात आपण वाढरोधकाचा वापर करू शकता.